यळकोट यळकोट जय मल्हारच्या गजरात मंगसुळी खंडोबा यात्रा उत्साहात. कर्नाटक महाराष्ट्रातून हजारो भाविकांच्या आमाप गर्दीत, भंडाऱ्याच्या उधळणीत आणि यळकोट यळकोट जय मल्हारच्या जयघोषात मंगसुळी येथील खंडोबा देवाची यात्रा उत्साहात पार पडली. कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील अनेक भाविकांचे कुलदैवत असणाऱ्या मंगसुळीतील खंडोबा देवाची यात्रा अमाप उत्साहात पार पडली. 4 एप्रिलपासून या यात्रेला सुरुवात झाली होती. गुरुवार 6 एप्रिल रोजी नैवेद्य दाखवण्याचा कार्यक्रम झाला. याच मध्यरात्री लंगर तोडण्याचा पारंपरिक कार्यक्रम पार पडला. यावेळी मानकरी पाटील पुजारी, मार्तंड देव व्यवस्थापक ट्रस्टचे अध्यक्ष विक्रांतसिंह पवार पाटील आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत लंगर तोडण्याचा कार्यक्रम झाला. या यात्रेच्या निमित्ताने जनावरांची यात्राही भरवण्यात आली होती. यामध्ये हजारो बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. लाखो भाविकांनी श्री खंडोबा देवाचे दर्शन घेतले. महानकार्य न्यूजसाठी मंगसुळीहून किरण माळी.